नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज काझड येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात आज आपल्या सर्वांचा लाडका बकासुर कालचं नरवणे मैदान गाजून पुन्हा एकदा स सज्ज झाला आहे. तसेच मित्रांनो, आज भुंगाडावनसुद्धा या मैदानात दिसणार आहे. तसेच चिमण्यासुद्धा मित्रांनो या मैदानात आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटात? तर एकूण तीन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक पाचवरती. या तीन चिठ्ठ्यापैकी मला वाटते गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक चारवरूनच बकासुर आपल्या पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो, भुंगावडण नक्की कोणत्या गटात? तर गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सहावरून आपला भुंगावडण पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर अमित शेठ भाडले यांचं चिमणा किंवा शंभू किंवा वादळ आपला गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक पाचवरून मित्रांनो पळताना दिसेल. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.